तू ही है आशिकी भाग 13. कुठे दुर्बुद्धी झाली आणि याला गीतेतील उदाहरण दिलं असं परेशला झालं. सूरज पूर्ण तयार होता कोमलच्या घराशेजारी जाऊन शेती करायला. परेशला सुरुवातीला खोटं वाटलेलं, पण सूरज खूपच सिरियस होता याबाबत. सुऱ्या शेतीकाम इतकं सोपं वाटतं का तुला? आणि इथल्या जॉबचं काय? आई वडिलांना काय सांगशील? ते मी बघून घेईन. तू कुठलं काम करशील ते सांग आधी. बकऱ्या वळायचं की म्हैस धुवायचं? चल येतो मी. पर्या थांब. सुऱ्या तुला चांगला जॉब आहे. माझं माहिती आहे ना तुला? नोकरी सोडून बँकेची परीक्षा देतोय मी. त्यात पास झालो नाही तर नोकरीही नाही आणि समी म्हणजे छोकरीही नाही. समी काय बोललास तू? काही नाही, सोड, जाऊ दे मला. सूरजने इमोशनल ब्लॅकमेल करायच्या आत परेश तिथून पळ काढायचा प्रयत्न करतो. पर्या, सूरज आवाज देत राहतो आणि परेश जोरात पळ काढतो. सूरजचे आई वडील विचारतात, आता काय नवीन? आई, बाबा, मला शेती करायची आहे. हा मुलगा वेडा झालाय. नक्कीच कोमलसाठी हे असलं डोक्यात आणलं असेल. हे बघ सूरज, तू कोमलवर प्रेम करतोस ते ठीक आहे, पण म्हणून असले वेडेचाळे? आई बरोबर बोलते सूरज, हे काय डोक्यात आणले नवीन? आई, बाबा, मी काय सांगतो ते नीट ऐका. हे फक्त कोमलसाठी करत नाहीये मी. आम्ही कंपनीत एक सॉफ्टवेअर प्रोजेक्ट बनवतो आहोत. त्यासाठी प्रॅक्टिकली काम केलं तर आम्हाला खूप फायदा होईल. हे बघ सूरज, तुझ्या फील्डमध्ये मीही काम केलंय. तुझं काम प्रोजेक्टसाठी रिक्वायरमेंट्स गोळा करण्याचं आहे, जे तू इंटरनेटवरून शोधून काढू शकतो. पण बाबा, आई वडील सरळ सरळ नाही सांगतात. सूरज हताश होतो. दुसऱ्या दिवशी कंपनीत एक मीटिंग होते. सूरजकडे शेतकऱ्याच्या प्रोजेक्टची जबाबदारी दिली जाते. या प्रोजेक्टबद्दल एक मोठी मीटिंग आज ऑफिसमध्ये होणार असते. सर्वजण कॉन्फरन्स रूममध्ये जमतात. प्रोजेक्टबद्दल सविस्तर चर्चा होते. सूरज पुढे होऊन प्रेझेंटेशन सादर करतो. आपल्या देशात अवकाळी पाऊस, रोपांवर पडणारी कीड, पाण्याचा अभाव आणि योग्य हमीभाव न मिळणे यामुळे शेतकऱ्यांना खूप मोठ्या नुकसानीला सामोरं जावं लागतं आहे. आपल्याला यावरच आधारित एक सॉफ्टवेअर तयार करायचं आहे, जे तज्ज्ञांची मदत घेऊन अचूक प्रेडिक्शन करू शकेल. मिस्टर सूरज, यासाठी काय काय आयडियाज आहेत तुमच्या?
आपण जे सॉफ्टवेअर बनवणार आहोत ते एम्बेडेड सॉफ्टवेअर असेल. म्हणजे त्यात आपण अनेक इलेक्ट्रॉनिक वस्तू वापरणार आहोत, जसे की सेन्सर, वातावरणात किती तापमान आहे, या तापमानात कुठलं पीक योग्य असेल, पीक घेतल्यानंतर वातावरणात बदल झाला तर कुठली कीड पडू शकते, त्यावर कुठलं कीटकनाशक योग्य असेल, टाईम एस्टिमेट करून कुठली वेळ पिकाच्या फवारणीसाठी योग्य, हे सगळं त्यात असेल. इतकंच नाही तर वातावरण नियंत्रित ठेवणारे आणि अवकाळी पावसाचा फटका बसणार नाही असेही तंत्रज्ञान आम्ही अंमलात आणू. सूरजचे हे ऐकून सर्वजण टाळ्या वाजवू लागले. पण मुख्य क्लायंट्सला अजूनही शंका होत्या. सूरजच्या बॉसला टेन्शन आलं. ही कंपनी म्हणजे एक नावाजलेली कंपनी होती आणि आत्तापर्यंतचं सर्वात मोठं कॉन्ट्रॅक्ट कंपनीला मिळणार होतं. हा प्रोजेक्ट काहीही करून त्यांना हवा होता. सूरज हर प्रकारे त्यांना समजावत होता, पण त्यांना अजूनही पूर्णपणे विश्वास नव्हता. ती कंपनी आपल्या प्रोडक्टबाबत खूपच सजग होती. त्यांना तसूभरही चूक चालत नसे. पूर्ण रिसर्चशिवाय हे काम ते कोणालाही देत नसत. प्रेझेंटेशन झाल्यावर सूरजच्या बॉसने क्लायंट्सला त्यांचा निर्णय विचारला. सर, काय मत आहे तुमचं यावर? वेल, हे बघा, तुम्ही खूप छान प्रेझेंटेशन दिलं, पण सॉफ्टवेअर बनवण्यासाठी जी बारीक सारीक माहिती लागेल ती कशी जमा करणार तुम्ही? माझे अनेक शेतकऱ्यांशी संबंध आहेत, त्यांच्याकडून माहिती मिळवेल मी. शेतकरी भरपूर आहेत. काहींना अतोनात नुकसान होतं तर काही लाखो रुपये कमवतात. प्रत्येकजण वेगळी माहिती देईल. तुम्ही कसं सॉर्ट करणार ते सगळं? सर, मग तुमची काय अपेक्षा आहे? खरं तर मला अशी टीम हवी आहे जिला शेतीबद्दल प्रॅक्टिकल नॉलेज असेल, ज्यांनी स्वतः फील्डवर काम केलं असेल. सूरजचा बॉस डोक्यावर हात मारून घेतो. असा कोणता माणूस असेल जो शेती करून मोठ्या कंपनीत कामाला असेल? क्लायंट्सच्या अवास्तव अपेक्षा आहेत समजताच सूरजचा बॉस नाद सोडून देतो. Okay sir, hope you find the desirable candidate. Thank you. Clients हे कॉन्ट्रॅक्ट न करण्याचा विचार करत उठायला लागतो तोच सूरज त्यांना म्हणतो, सर, तुम्हाला शेतीतील अनुभव घेऊन आलेला माणूस चालणार आहे का? ऑफकोर्स, त्यासाठीच तर मी वेगवेगळ्या कंपन्यांशी बोलतोय. सर, पण आत्ता इथला एखादा माणूस स्वतः शेती करून अनुभव घेणार असेल आणि त्याचा वापर आपल्या सॉफ्टवेअरसाठी करणार असेल तर? हां हां, कोण करेल असं? तुम्ही सगळे कॉर्पोरेट एम्प्लॉय. मातीत काम करायला कोण तयार होईल? मी तयार आहे सर. स्वतः फील्डवर जाऊन शेती करून अनुभव घेईन आणि मगच या प्रोजेक्टवर काम करेल.
Are you serious Mister Suraj? Yes sir, I am damn serious. सूरजचा boss फक्त बघत राहतो. ठीक आहे मग मिस्टर सूरज, तुम्ही जे काम कराल ते या प्रोजेक्टचाच एक भाग आहे असं मी समजेन आणि हे कॉन्ट्रॅक्ट आम्ही तुम्हाला देतो. माझे वकील उद्या येऊन लीगल प्रक्रिया पूर्ण करतील. Thank you so much sir. Clients आणि त्याची टीम निघून जाते. सूरजचा बॉस सूरजवर खुश होतो. याला म्हणतात डेडिकेशन. सूरज, आज दिल खुश कर दिया तूने. तू जेवढे दिवस शेती करशील त्या त्या महिन्याचा पगार तुला नेहमीप्रमाणे दरमहा मिळत जाईल. खूप मोठं काम केलंस तू आज. पण शेतीतला अनुभव कसा आणि कुठे घेणार? मी मॅनेज करेल सर, सूरज हसून उत्तर देतो. ऑफिस सुटतं आणि सूरज परेशला फोन लावत लावत पार्किंगमध्ये येतो. बोल सूर्या. पर्या, अगर किसी चीज को दिल से चाहो तो सारी कायनात उसे तुमसे मिलाने में लग जाती है. म्हणजे? म्हणजे तू आणि घरच्यांनी मिळून मला वेडा ठरवलं होतं ना, मी वेडेपणा करतोय म्हणून? पण आता कंपनीच मला शेती करायला पाठवते आहे. काहीही काय बोलतोय? सूरज परेशला सगळी हकीकत सांगतो. ठीक आहे सूर्या, जा तू. माझे आशीर्वाद सदैव तुझ्या पाठीशी असतील. मला तुझा आशीर्वाद नको, पूर्णच्या पूर्ण तू हवा आहेस. परेश फोन ठेवून देतो. घरी आल्यावर जेव्हा तो सांगतो की हा पर्याय मला कंपनीनेच दिला आहे आणि त्या काळात पूर्ण पगारही मिळणार आहे म्हटल्यावर घरच्यांनी विरोध करायचा प्रश्नच उरला नाही. परेश, कुठे गेला होतास? सूरजकडे. काही शिक तुझ्या मित्राकडून. नोकरीला आहे, चांगला पगार आहे आणि आता लग्नही करतोय. तू त्याच्याच वयाचा ना? मग तू कधी पुढे जाणार? आपलं घर पाहिलंय? इन मीन 3 खोल्या, त्यात 6 माणसं राहतात. खूप स्वप्न पाहिली आहेत तुझ्या भरवशावर. आणि तू पाहिजे तेव्हा त्या सूरजकडे. सगळं होईल आई. आता मी बँकेची परीक्षा पास झालो ना की सगळं नीट होईल. आपण नवीन घर घेऊ. क्रमशः. लेखिका संजना इंगळे. श्रोते हो, कसा वाटला कथेचा हा भाग कमेंटमध्ये नक्की कळवा. पुन्हा भेटूया कथेच्या पुढील भागात. धन्यवाद.